सर्व प्रकारच्या बॅटरी, सोलर व इन्व्हर्टरसाठी अवश्य भेट द्या नेवरी नाक्यावरील गणेश बॅटरी व डायमंड बॅटरीला. बजाज फायनान्स उपलब्ध. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील मायणी रोडवरील असणाऱ्या गणेश पावभाजी सेंटरचे शेड हे बेकायदेशीर आहे असे कारण देत नगरपालिकेने त्यांना काल सायंकाळी सात वाजता व्हॉट्सअपवर नोटीस पाठवत आज सकाळी कारवाई करीत त्यांच्या व्यावसायिक साहित्याची मोडतोड करीत साहित्य ट्रॅक्टरमध्ये भरून नेले. नगरपालिकेचे जवळजवळ तीस ते कर्मचारी हे अतिक्रमित शेड काढण्यासाठी आले होते. त्यावेळी भाजपाचे जिल्हा सचिव पंकज दबडे आपल्या कार्यकर्त्यांसह आले. त्यांनी आक्रमक होत जाब विचारताच कारवाई अर्धवट सोडून कर्मचारी निघून गेले. त्यानंतर त्यांचे नेलेले साहित्य परत आणून देण्यासाठी कार्यकर्ते आक्रमक झाले. नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी कुणाचे तरी ऐकून आकसाने कारवाई केल्याचे पंकज दबडे व सचिन तात्या शितोळे यांनी सांगितले. गणेश पावभाजी सेंटरचे एकच अतिक्रमण त्यांना दिसले का? छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अनेक अतिक्रमणं आहेत, त्यावर का कारवाई होत नाही असा प्रश्न त्यांना पडला. तर मायणी रोडवरील खाद्यपदार्थ विक्रीच्या गाड्यांमुळे अनेक वेळा रस्ता जाम होतो, त्यावर का कारवाई होत नाही असाही प्रश्न कार्यकर्त्यांनी केला. त्यामुळे आकसाने होणाऱ्या कारवाईला आमचा तीव्र विरोध राहील असे पंकज दबडे यांनी सांगितले. एकूणच गणेश पावभाजी सेंटरवरील कारवाईने नगरपालिकेचा कारभार आकसाने चालतो का हा प्रश्न विटेकरांना पडला आहे. पाहुयात काय घडले ते.
पाहिलं नाही दोन महिने.
दुसरे पण न्यायला लागले होते, हे आल्यामुळे थांबलं, आम्ही उतरलो परत. मग मी एक नेलं सगळं.
ट्रॅक्टर सगळं सगळं भरलेलं फ्रीज सगळं. रावसाहेब कुठे आहेत? रावसाहेब तुझ्या बसले घरात. रावसाहेब आमदार त्यांची पाठ टाकली असते याच्या आमदार रावसाहेब हो.
हे तात्या छोटे छोटे Vita शहरातले जे जात समुदाय आहेत, या जात समुदायांच्यावर निवडणुकीच्या पूर्वी अशा पद्धतीने दबाव आणायचा. कोणाचं अतिक्रमण आहे, कोणाची पाईप बाहेर आल्या, कोणाची पायरी बाहेर आल्या, त्यांच्यावर कारवाईचा बडगा उभारायचा आणि यांना दहशतीखाली ठेवून मतं घ्यायची आणि ह्याची दलाली सीओ करतायत. त्याचं वाईट वाटतंय.
सीओ साहेबांनी
सीसीटीव्ही कॅमेरा काय करतो काय ते कारवाई करताना तुम्ही उलट इन कॅमेऱ्यामध्ये केली पाहिजे कारवाई, इन कॅमेऱ्यामध्ये केली पाहिजे का नाही?
मिशनच नेले.
मग तुम्ही सीसीटीव्हीचा कशाला काढून गेला? डीसीआर सगळं त्याचं काढून नेलं तिथलं.
नेमकं काय सकाळी काय घडलं तेवढं सांगा तुम्ही.
सकाळी काल रात्री सात वाजता नोटीस व्हॉट्सअपला पाठवल्या आणि सकाळी साडेसातला म्हणजे अति म्हणजे ही सगळं काढाया ट्रॅक्टर सगळं नगरपालिकेचे कर्मचारी वगैरे घेऊन सगळं अ, काढायला ती सकाळी.
सकाळी म्हणजे नोटीस तुम्हाला काल पाठवल्या,
हा, काल रात्री सातला पाठवल्या आणि ती पण व्हॉट्सअपला पाठवली.
आज सकाळी आली होती शेड काढा.
हा, सकाळी.
त्याच्या अगोदर काय नोटीस वगैरे काय पाठवलं होते काय?
त्याच्या त्याच्या अगोदर नोटीस आली, पण त्याच्यावर आपण उत्तर दिलं, उत्तर दिल्यानंतर त्यांची नोटीस आली, परत त्याच्या उत्तर दिलं आणि काल नोटीस पाठवली आणि परत रात्री अं, ही केली, अं, त्यांनी नोटीस पाठवली आणि लगेच सकाळी येऊन अं, ही करायला.
नंतर दिले उत्तर दिले. सात वाजता त्यांना व्हॉट्सअप केल्या.
आणि आम्ही सामान सामान काढताना लय दया केली.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे त्यांना रिक्वेस्ट केली तर
रिक्वेस्ट केली तर काय म्हणजे अं, सामान वगैरे कसं पण वाढायला लागली, कसं पण भरायला लागली, तोडफोड करायला लागली.
न्या- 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 ऐकत नाही ते ना अजिबात अजिबात ऐकत.
किती लोकांना ते?
एक तीस चाळीस जण आलती.
ओ शीतळ साहेब, अहो, फोन करतोय तुम्ही, ट्रॅक्टर मागवा साहित्य ते बरोबर नाही बरं का? एक दिवस तुम्ही ट्रॅक्टर पाप घेऊ नका असलं मग पाप असलं घेऊ नका.
नाही ना, आज शेवटचा दिवस माझा.
ते मागवा, ट्रॅक्टर मागवा पहिला, ट्रॅक्टर मागवा.
बोल.
फोन उचलला का झाला तुम्ही?
आहो.
आणि थांबायचं नाही तुम्ही. तुम्ही तुमच्या नोटीस आहे का कारवाईची?
ट्रॅक्टर मागवा लवकर.
होय, तुमच्या तुमच्या नावची आहे का?
नोटीस आहे तिथे, कुठे गेली?
तुमच्या नावची नोटीस आहे का?
तुम्ही आर एम सी दावा कोण आहे ते?
अधिकारी तुम्हाला दिलाय काढायचा असं नोटीस
आहे, थांबा थांबा.
नाही, नोटीस दावा ते.
आहे का तुमच्याकडे?
हा, दाखव, थांबा.
रात्री व्हॉट्सअपला नोटीस पडतो,
शेवट दिवस आहे, इथं पाप करायला इथं आलाय विराव.
कशाला
सकाळी काढा येत आहे.
मग काय करता?
पाप करायचं?
पुण्याच काम केले, किती पैसे घेतले पुढनं?
नाही सांगितलं तुम्हाला असं.
कशाला पैसे न पैसे
गरिबांची घरी
मग ते फोन लावा,
मग काय काम करताय का?
जाळायचं बंद करायचं आता.
दप्तर.
ते ऑर्डर लावा पहिली. तुम्ही इथं पळून गेला काय मगाशी? मग मग कुठे गेला मगाशी?
पळून कुठे गेलो त्याला? आहेतच होती.
कुठं होता? इकडे गेला, आलं पळून गेला, आलं इथनं.
माणसं रातचं माणसं रातच्या चोऱ्या करतात, तुम्ही पाठ जेवण करायला लागला, माणसाचा धंदा सुद्धा लावू देण्यात झाला, म्हणजे अवघड आहे नाही.
सगळ्यात तुम्हीच पुढे नारायण साहेब बरं का.
बिन पैसे घेता तुम्ही करताय विराव.
इथं बी डाम पाडाय तुम्ही सकाळ सकाळी, इथं बी
हा, एक दिवस माझा.
एक दिवस राहिलाय तुमचा.
सकाळी तुम्ही एक दिवस रावलाय
तुमची ऑर्डर दावा ते पत्र
हा, दाखवते की.
नोकरीचा राव, चांगलं नोकरी कराय राव.
यांची ह्यांच्या ह्यांच्या ऑर्डर आहे फक्त बघा,
यांच्यावर
हा हा.
यांच्या नावाची ऑर्डर आहे बघा.
सकाळ सकाळी दरोडा घातला येणे इथं, सगळं सामान चोरून
तिथलं पैसे चोरून
लास्ट एक दिवस राहिला इथं गप
नेलेला येणे इथलं, पैसे बिसे
नेले इथलं.
बसाय सोडून आलाय
चोरून नेले येणे इथलं.
तुम्ही तक्रार द्या, त्यांचं नाव करा, पैसे
इथं भाडाय दुसऱ्याचं वाटोळं कराय.
काही संबंध नाही यांचा.
आणलं ते
तुमचं सरळ होईल का दुसऱ्याचं वाटोळं करून?
तुला बोलला होताय.
त्याच्या दिलं होतं, ऑर्डर घेऊन यायला होतं.
नाही, आत्ता बनवून आणू, आत्ता बनवून आणू नका.
तुमच्या नावाची ऑर्डर पाहिजे, Order order
काल परवा दिवशी तुमच्या नावाची ऑर्डर पाहिजे. ज्या दिवशी यांना नोटीस निघाले त्याच्या अगोदरची एक दिवसाची ऑर्डर पाहिजे तुमची.
जातो जातो.
सात रात्री हे केलं, व्हॉट्सअप केलं सातला.
पंधरा तारखेला नोटीस काढली आणि काल
सात वाजता रात्री ऑर्डर केली.
काढा म्हणून नाही उत्तर आपण द्यायचं आहे त्यांना, अजून काढा म्हणून आलं नाही, उत्तर द्यायचं आहे पुढं.
काल दिले त्यांना व्हॉट्सअपला.
C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.